सालाबादप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती नाशिक रोड जेल रोड दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात आणि आनंद चव्हाण साजरा होत असताना अतिशय भव्य असे स्टेज डेकोरेशन, त्याचबरोबर देखाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. याप्रसंगी पत्रकार परिषदेमध्ये कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या पत्रकार परिषदेत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा या कार्यक्रमानिमित्तानं विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच विविध प्रकारच्या राजकीय, सामाजिक विभागातील नेते मंडळी, त्याचबरोबर समाजसुधारक व मनोरंजनात्मक कार्यक्रमास उपस्थित राहून आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सतरा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन, अठरा फेब्रुवारी झुलवा पाळणा हे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्यावर आयोजित नाट्य, एकोणावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजता शिवपूजन व महाअभिषेक, सकाळी आठ ते तीन भव्य रक्तदान शिबिर, सायंकाळी चार वाजता भव्य मिरवणूक सोहळा, तसेच रात्री आठ वाजता रात्री बारा वाजता महाआरती. तर गुरुवार वीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शिरोमणी लोकशाहीर विठ्ठल उमप थिएटर्स प्रस्तुत नंदेश उमप निर्मिती संगीतमय सांस्कृतिक मी मराठी. तर शुक्रवार एकवीस फेब्रुवारी रोजी शिवाई प्रस्तुत शिवरायांचे आठवावे रूप महानाट्य, बावीस फेब्रुवारी गौरव महाराष्ट्राचा जागर लोककलेचा यात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पत्रकार प्रसंगी योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, कार्याध्यक्ष सुनील मंदा सुरेश सोनवणे, उपाध्यक्ष राहुल कल्पना रमेश लवटे, उपाध्यक्ष विशाल निर्मला नंदू सातभाई, सरचिटणीस प्रशांत अशोक कळमकर, सरचिटणीस गोकुळ सुशीला काशीनाथ नागरे, खजिनदार अभय सुमन नंदकिशोर खालकर आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित. पत्रकार परिषदेचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नाशिक रोड येथे आयोजित करण्यात आलेली होती. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
या एकोणावीस तारखेच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंती उत्सवानिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोड जेल रोड समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने दिनांक सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत विविध असे सांस्कृतिक, धार्मिक व आरोग्याचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तरी सर्व नाशिककरांनी आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. दोन हजार अठरापासून भव्य दिव्य अशी शिवजन्मोत्सव सोहळा हा नाशिक रोड पॅटर्न संबंध महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात प्रसिद्ध झाला आहे. तो फक्त या सभासदांच्या जोरावर. आम्ही एक रुपयाची कोणाकडनंही वर्गणी पावती न घेता सभासद रूपी जी सभासद फी आहे ती सर्व सभासद यांच्याकडनं घेतो व हा सर्व शिवजन्मोत्सव सोहळा आठ दिवस अतिशय थाटामाटात साजरा करतो. यावर्षी आमच्या या शिवजन्मोत्सव सोहळ्याचं प्रमुख आकर्षण म्हणजे एकोणावीस तारखेला सकाळी अकरा ते बारा या दरम्यान आम्ही अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांच्या स्वखर्चाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करणार असून या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा व कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावं ही समितीच्या वतीने आपल्या सर्व नाशिककरांना नम्रतेची विनंती व आवाहन करण्यात येत आहे. तसेच हा भव्य असा देखावा जे आमचे दरवर्षी गणेश म्हात्रे व टिक्कम ही जोडी गेल्या आठ वर्षापासून हा देखावा आपल्याला सादर करण्यात येतो. त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या सर्व कलाकारीने हा देखावा दरवर्षी साजरा करण्यात होतो. यावर्षी आम्ही जिजाऊ मातेचं जन्मस्थान सिंदखेड राजा यांचा देखावा या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे व या देखाव्याची संपूर्ण शिवभक्तांकडनं अतिशय असा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. देखाव्याची कौतुक केलं जात आहे. या सर्व मेहनतीचं फळ आमच्या सर्व समितीला जातं. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेल की आपण जास्तीत जास्त या सतरा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा हीच नम्रतेची विनंती. तसेच आम्ही दरवर्षी शिवनेरीवरनं नाशिक रोड या ठिकाणी मशालीद्वारे आपले काही स्थानिक गावातील युवक, तीस पस्तीस युवक दरवर्षी मशाल पेटवून या ठिकाणी रात्री एकोणावीस तारखेला इथं येतात, तेही नियोजन आहे. तसेच नाशिक रोडमधील अठरा वर्षापासून ते साठ वर्षापर्यंतचे जे सायकलिस्ट आहे ते सायकलिस्ट यांचीही सायकलद्वारे शिवनेरी या ठिकाणी सायकलवारी असते, त्यांचाही सहभाग या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये समितीला असतो. व अजून एक वेगळं असं आकर्षण की महाराजांच्या काळात जी मोडी लिपी सर्व प्रचिती होती, तर या मोडी लिपीचा अभ्यास आपल्या नवीन तरुणांना व्हावा किंवा पिढीला व्हावा याकरता समितीच्या वतीने व अध्यक्षांच्या वतीने आम्ही एक बारा मुलांचा जो कोर्स आहे एक महिन्याचा ऑनलाईनद्वारे मोडी लिपी शिकण्याचा, तो आम्ही या बारा मुलांना या ठिकाणी मोफत समितीच्याद्वारे व अध्यक्षांच्याद्वारे दिलेला आहे. याची आपल्याला या ठिकाणी माहिती देतो, जेणेकरून ज्या मोडी लिपीमध्ये ज्या जुन्या नोंदी लिहून ठेवलेल्या आहेत त्या नोंदी समजण्याकरता प्रशासनालाही मदत होईल व त्या मुलांचाही त्या मोडी लिपीमध्ये गाढा अभ्यास होईल, याकरता आम्ही हा उपक्रम यावर्षी राबवलेला आहे. हेच आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज सर्व समिती आपल्याला आवाहन करीत आहे की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा व ही समिती अतिशय भरगच्च कार्यक्रम दरवर्षी घेते. या वर्षभर फक्त शिवजयंती साजरी नाही करत तर जिजामातेची जयंती असेल, सावित्रीमाईची जयंती असेल, रमाईमाईची जयंती असेल, तसेच सर्व महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असेल, अ, संभाजी महाराजांची असेल, शाहू महाराजांची असेल, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल, अतिशय सर्व महापुरुषांच्या जयंती अति वर्षभर समितीच्या वतीने राबवण्यात येतात, याची सर्वांना आपल्याला माहिती आहे. अजून वेगळं काही करता येईल या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये आम्ही तो करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.